महात्मा फुल्यांनी सुद्धा त्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये भाष्य केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ती मनुस्मृती जाळली. याच्यामध्ये तो एक मराठी अनुवाद सुद्धा केलेला आहे, वेदशास्त्र संपन्न विष्णुपंत विष्णुशास्त्री बापट. वाचा, त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे मराठीमध्ये, नाही संस्कृत आपल्याला आलं तर. आणि त्याच्यातून स्पष्ट दिसत आहे की हे अतिशय त्याज्य असं हा सगळं काही स्मृती जे काही लिहिलेलं आहे ते आहे. आणि या मनुस्मृती मेधातिथी, सर्वज्ञ नारायण, कुल्लक भट, राघवानंद सरस्वती, नंदन, रामचंद्र, गोविंदराज, श्री माधवाचार्य, धरणीधर, श्रीधर स्वामी, आचार्य डॉक्टर प्रदीप गोखले, डॉक्टर आह साळुंके, भदंत आनंद कौशल्यायन यांनी सुद्धा याचा विरोध केलेला आहे आणि निषेध केलेला आहे या सगळ्या गोष्टीचा. मला काही कळत नाही की आता अचानक हे सगळं आणायचं काय आवश्यकता आहे. आणि दोन श्लोक फार चांगले आहेत, पण चंचू प्रवेश पाहिजे कशाला? ज्ञानेश्वराचे श्लोक चांगले नाही आहेत का तुमच्याकडे? तुकारामाचे नाही आहेत? संत तुकारामाचे, अनेक संतांचे आहेत, कबीरांपासून सगळ्यांचे आहेत. जी गोष्ट लोकांना नको आहे त्याचा चंचू प्रवेश का करायचा आपण? त्याच्या पाठीमागे काय चाललेलं आहे हे शोधलं पाहिजे. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की बहुजन समाजाचा मंत्री असलेले आमचे दीपक केसरकर त्याची भलामण करतात, हे तर मला अतिशय दुःखदायक वाटतं. मी तर या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. आम्ही त्यांना विरोधसुद्धा करणार. आमच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी सांगितलं, आम्ही त्याला विरोध करणार. समता परिषदेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्याला विरोध करणार. समता परिषदेच्या प्रत्येक रॅलीमध्ये आम्ही हा मनुस्मृती जाळण्याचा कार्यक्रम केलेला आहे, हे आपल्याला तुम्ही माहिती असेल पाहून घ्या तुम्ही. आणि आता सुद्धा आम्ही तो करू. प्रश्न राहिला तो दुसरा की या आपल्या जितेंद्र आव्हाड, असं आहे, जितेंद्र आव्हाड एका चांगल्या भावनेने तिथे गेले, काही झाली असेल, काही झालं असेल, पण त्यांची भावना चांगली होती की मनुस्मृती ही जाळली पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु चुकून त्यांनी जे आहे बाबासाहेबांचा फोटो असलेले जे काही पोस्टर्स होते त्याच्यावर आणखी काय होतं मला काही कळत दिसत नाही अजून, पण त्यांनी फाडलं असं आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं आणि फाडलं, काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी, आणि सगळ्यांनी ते तसंच त्याचं अनुकरण केलं. पण त्यांनी जे आहे नंतर माफीसुद्धा मागितली.
मला असं वाटतं की त्यांची भावना जी आहेत आपण लक्षात घेतली पाहिजे. केवळ ते आमच्या विरोधी पक्षातले आहेत म्हणून त्यांना त्यांच्यावर टीका करण्यात काय अर्थ नाही. आणि त्यामुळं जे आहे हा मूळ मुद्दा जो आहे की आम्हाला मनुस्मृतीचं जे आहे चंचू प्रवेश नको आहे शिक्षणामध्ये, हा फोकस दूर होईल आणि फक्त तो जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड हे सगळं सुरू होईल. आणि म्हणून माझे आपल्या सगळ्यांना जे आहेत बहुजन समाजातले आणि या मनुस्मृतीला विरोध करणारे जेवढे म्हणून आहेत, मग दलित समाजाचे असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, ब्राह्मण समाजातले असतील, महिला सगळ्या टोटल, या सगळ्यांनी जे आहे या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे की मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणात नको. बाकीचं जे आहे नाहीतर आपण भलत्याच ठिकाणी जे आपला फोकस डायव्हर्ट होईल.
पण राज्यभरामध्ये भाजपच्या वतीनं आंदोलन केलं जात आहे या संदर्भात.
ठीक आहे, त्यांनी आता असं आहे की हे थोडासा राजकारणाचा सुद्धा भाग असतो, त्यांनी हे चुकलं त्याच्यामुळे त्यांनी ते केलं असेल. आणि मी असं ऐकलं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचं जे आहे जो शालेय शिक्षणामध्ये सहभाग होऊ देणार नाही. आणि मला असं वाटतं की ते त्यांनी जे स्टेटमेंट केलं त्याप्रमाणे ते वागतील सुद्धा आणि हे प्रकरण ताबडतोब.